नमस्कार मित्रांनो. मित्र, मदनलाल भाऊंनी प्लाट एरियात एक छान पण लहानसे घर घेतले शांतीनगरमध्ये, प्लाट नंबर 13. खूप सुंदर कॉलनी आणि ते घर बांधून फक्त 10 वर्षे झाले होते. कॉलनीत अगदी एकाला एक लागून असं पूर्ण सर्व 2 मजली 3 मजली असे बिल्डिंग होते त्या कॉलनीत. आता घर बांधून फक्त 10 वर्ष झाली तर खालीच होतं, कुलूप लावलेलं बंद घर. खूपच स्वस्तात मिळाले म्हणून कुठलाही विचार न करता पटकन एजंटमार्फत त्यांनी ते घर विकत घेऊन टाकले. तेव्हा कॉलनीमध्ये 60 लाखाच्या वरच घराच्या किमती होत्या, परंतु मालकाने त्याच्या पत्नीला दवाखान्यात उपचारासाठी फक्त 25 लाखात घर विकले. तो मुंबईत राहतो असं एजंटने त्यांना सांगितले. मग काय, 60 लाखाच्या पुढे किमती असलेल्या कॉलनीत आपल्याला 25 लाखात घर मिळतो आहे. मदन भाऊने आनंदाने ते घर लगेच विकत घेऊन टाकलं. मालकाला फक्त खरेदीला आणि लगेच खरेदी केली, निघून गेला. मदनलाल भाऊ गावात राहायचे भाड्याच्या घरात. ते पाहतच होते कुठं स्वस्तात मिळालं तरच घर घ्यायचं. कॉलनीत एकदम रेडीमेड, आणि ती कॉलनी इतकी पॉश होती, पूर्ण 2 मजली 3 मजली घरं, रस्ता वगैरे सर्व सोयी केलेल्या. घर बी बघितलं तर इतकं छान घर होतं. त्यांना एकदम आनंद झाला की खरंच 25 लाखात आपल्याला मिळालं. म्हणून त्यांनी कुठलाही विचार केला नाही, आजूबाजूला तपास केला आणि फक्त एजंटने सांगितलं आणि इतकं स्वस्तात त्या कॉलनीत घर मिळतो आहे. आणि त्यांना आधीच माहीत होतं त्या कॉलनीमध्ये किमती खूप आहेत आणि एकदम पॉश घर आहे. पटकन घेऊन टाकलं, कुठलाच विचार केला नाही. आणि आजूबाजूच्या लोकांनासुद्धा त्याने कॉलनीत काही चौकशी केली नाही. त्यांना माहिती होतं की स्वस्तात घर मिळतो म्हणून कोणी आपल्याला काही पण सांगतील, म्हणून कोणाला सल्ला विचारायचंच नाही ना, आपल्याला फायदा होतो ना, बस झालं. मदनलाल भाऊंनी घर घेतलं, नव्या घरीत राहायला आले, कळस पूजन वगैरे करून घेतलं, घरभरणी वगैरे बघू नंतर करू, आणि मस्तपैकी मजेत राहायला आले. 7-8 दिवस अतिशय आनंदात गेले. आता एका कंपनीमध्ये मदनलाल भाऊ नोकरी करत होते आणि त्यांना नेहमी फिरस्तीवर ड्युटी राहायची, बाहेर गावाला जावं लागायचं. ते 8-8, 15-15 दिवस घरी यायचे नाही. त्यांनी विचार केला की कॉलनी इतकी चांगली, आपण महिनाभर पण जरी घरी आलो नाही ना, कुठलीच चिंता नाही, मुलं आणि पत्नी अगदी सुरक्षित आणि आनंदात राहतील इथं. आता मदनलाल भाऊंच्या पत्नीचे नाव तर सुनंदा. आता सुनंदा वहिनी, त्यांचं एक 5 वर्षाचा मुलगा होता आणि एक 10 वर्षाची मुलगी होती. आता मुलाचं नाव विनोद, मुलगीचं नाव मेघा. बस मस्त आनंदात राहायला लागले. 8-15 दिवस कुठे गेले समजले नाही. मदनलाल भाऊंना फिरस्तीची ड्युटी, बाहेर गावाला जावं लागलं. ते म्हणायचे मी आता 10-15 दिवस काही येणार नाही, बस ते निघून गेले. अगदी आनंदात होते की इथं काही चिंताच नाही. कॉलनीत इकडे तिकडे ते लोकांशी जास्त काही बोलायचे नाही. शेजारी पाजारी थोडंफार बोललेत, परंतु शेजारी पाजारी लोकांनी त्यांना काही सांगितलं नाही. यांनी फक्त ओळख परिचय केली एवढंच. ते फिरस्तीच्या ड्युटीवरती निघून गेले. आता 2 मजली घर, खाली 4 रूम, वरती 4 रूम, गच्ची मस्तपैकी. त्या दिवशी काय झालं, गच्चीवरती सुनंदाबाईंनी कपडे टाकायला गेले. कपडे टाकत असताना त्यांना एकदम भास झाला, पाठीमागून कोणीतरी येतोय. त्यांनी मागे वळून पाहिलं, कोणीच न. त्यांना म्हणलं, जाऊ द्या, भास झाला असेल. ते गॅलरीत ढुंकून खाली पाहत होते आणि पाठीमागे आले कोणीतरी आणि त्यांच्या पाठीवर एकदम हात ठेवला आणि त्यांना एकदम खाली लोटलं. पण नशीब की सुनंदा वहिनीने गॅलरी धरलेली होती हाताने आणि सहज ते खाली बघत होते, गल्लीत कशी गंमत पाहत होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या झोल गेला नाही. ते एकदम ओरडल्या, पटकन मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. अरे कमाले, कोण होतं आपल्याला एकदम पाठीवर हात ठेवून डायरेक्ट लोटत होतं. बापरे, सुनंदा वहिनींना एकदम थरकाप झाला, अंगाला काटे आले. बापरे, असं कसं भास झाला आपल्याला, गच्चीवर तर कोणीच नाही. घाबरून खाली आल्यात. खाली मुलं अभ्यास करत होते. मुलगी 10 वर्षाची होती, मुलगा लहान 5 वर्षाचा मस्त खेळतोय. कमाले, सर्व घर पाहिलं, वरचा मजला खालच्या मजला कोणीच नाही. मग काहीच बोलल्या नाही. तो दिवस तसाच गेला. रात्रीची वेळ होती, दरवाजे वगैरे सर्व पॅक केले. आता हे 10-15 दिवस येणारच नव्हते मदनलाल भाऊ, त्याच्यामुळे एक दिवस दरवाजे खिडकी पॅक आहे का ते पाहून घेतलं. मग सुनंदावहिनी झोपल्या. रात्री 10-11 वाजले असतील. त्यांना असा भास झाला की कोणीतरी 2-4 लोक आपल्या घरात फिरते, आपल्या आजूबाजूला. खडबडून जागा यायला उठल्या, पाहिला, लाईट लावला, कोणीच नाही. आता खालच्या मजल्यावरती ते झोपलेलं होतं. किचन रूममध्ये त्यांना भांड्याचा वगैरे आवाज आला, कोणीतरी पाणी पितोय. बापरे, कोण? आपण तर दरवाजे वगैरे बंद करून घेतले. घरी एकटे, आता एकटे राहायची सवयच होती वहिनींना, त्याच्यामुळे ते सर्व दरवाजे वगैरे पॅक केलं का ते आधी तपासायचे आणि मगच झोपायचे. आणि नव्या घरात मात्र त्यांना एकदम भीती वाटली. बापरे, खाली 4 रूम, वरती 4 रूम, चोर तर घुसला नाही. फटकन त्यांनी लाईट लावले, आले किचन रूममध्ये, सुमसाम शांत, काही नाही. भास व्हायला लागलेत. त्यांना असं वाटलं वरच्या मजल्यावर कोणीतरी फिरतोय. बापरे, वरती कसं जायचं? घाबरल्या. मग रात्रभर त्यांनी लाईट चालू ठेवली. त्यांना बराच वेळ झोप आली. मग नंतर वरच्या मजल्यावरचा आवाज बंद झाला. सकाळ झाली. घाबरतच सुनंदावहिनी वरती गेल्या. पाहिलं वरच्या हॉलमध्ये काहीच नाही, दरवाजे वगैरे सगळं पॅक, कोणी बाहेरून गच्चीवरून गॅलरीतून कोणी आलंच नाही, घुसलं कोणीच नाही. बापरे, आपल्याला भास झाला बा. तो दिवस तसाच गेला. आता शेजारी पाजारी यायचे, थोडंफार बोलायचे, पण सुनंदावहिनी त्यांना बऱ्याचदा सांगितलं, या घरी या ना, चला चहा पाणी वगैरे घेऊ. पण तू सर्व बायांनी बाहेरच गप्पा केल्यात, पण टाळलं मध्ये द्या कधीतरी येऊ आम्ही, त्यावेळेला चहा पाणी करू बस. मग शेजारच्या काकू होते, त्यांनी सांगितलं, अगं सुनंदा जरा सांभाळून राहा. आता ही काकू वयाने बरीच मोठी होती, म्हातारीच बरी होती. तिने सांगितलं, सुनंदा एकटी राहते ना तू, आणि मिस्टर कुठे जातात म्हणे, फिरस्ती असते त्यांची ड्युटी. अरे बापरे, मग जरा सांभाळून राहा बरं. सुनंदा काय सांभाळून राहायचं? नाही नाही, सहज सांगते, पण काळजी घे आणि काही भीती वगैरे वाटली ना फटकन आवाज दे, किंवा आमचे मोबाईल नंबर आजूबाजूचे तू सर्वांचे घेऊन घेतं आणि काही बी तुला भीती वाटली तर लगेच फोन करायचा. ठीक आहे.
Sunanda वहिनीला वाटलं खरंच आपण घरी एकटा असतो, हे फिरस्तीवर असतात म्हणून त्यांना बी चिंता आहे म्हणून त्यांनी सांगितलं. तर त्यांचा सल्ला पण बरोबर होता. म्हणून सुनंदा वहिनींनी शेजारी पाजारी सर्वांचे नंबर घेऊन घेतले आणि सांगितलं की मला जर काही वाटलं ना, मी रात्री वगैरे फोन केला तरी पटकन यायचे बाबा माझ्या मदतीला, मी एकटी घरी असते, दोघं लहान मुलं आहेत. सर्वांनी हो म्हटलं. मग सुनंदाने बऱ्याचदा लोकांना म्हटलं, शेजारच्या बाजारच्या बायांना, चला ना घरी या, आपण चहा पाणी कर. पण नाही, उलट ते म्हणायचे नाही तू नवीन आहेस, ये आमच्या घरी. आजूबाजूच्या सर्वांनी तिला चहा पाणी केलं, पण कोणीच तिच्याशी जास्त काही बोललेच नाही. सुनंदाने म्हणायचे की आपण सर्वांच्या घरी गेलो, जातो, चहा पाणी करतो, आज 15 दिवस होऊन गेले आणि पण आपल्या घरी कोणीच येत नाही. जाऊ द्या, त्यांना कामाचं गर्दीशी येतील, आपण एखाद्या वेळा असं काहीतरी फंक्शन ठेवू, आता मुलाचे वाढदिवस वगैरे तर आपण संपूर्ण कॉलनीला आमंत्रण देऊ, सर्व आपल्या घरी येतील. परंतु सुनंदाबाईंना असं जरा अस्वस्थ वाटायचं, विचित्र वाटायचं रात्रीच्या वेळेला जास्तच. त्याला वाटलं नवीन घर आहे, आपण एकटेच घरी असतो म्हणून भीती तर वाटत नाही, असं तर आपल्याला सवयच आहे, आपण दुसरीकडे भाड्याच्या घरात राहतो तो कुठं काही हे तर नेहमी फिरस्तीवर चालले जातात, कंपनीचे कामं असतात, आपण घरी एकट्यानं आपल्याला भीती वाटते, ह्या नवीन घरात भीती का वाटते? अरे हो खरं आहे, खाली 4 रूम, वरती 4 रूम, घर खूप मोठं आहे म्हणून आपल्याला तशी भीती वाटते. पण जाऊ द्या, कॉलनी किती चांगली, पॉश कॉलनी, चला जाऊ. आता त्यांना घर एकदम कमी किमतीत मिळालं हे मात्र त्यांनी गल्लीत कुणालाही सांगितलं नाही. आता मदनलाल भाऊंना तर टाईमच नव्हता गल्लीतल्या लोकांशी बोलायला, बस ते ड्युटीवरच राहायचे. आता हे गेलेले होते 8-15 दिवसानंतर असं सांगितलं होतं, आता 5-6 दिवस होऊन गेले. आणि एक दिवशी सुनंदाबाईने असं स्वयंपाक करता करता काय माहिती त्यांच्या डोक्यात काय विचार आला, त्यांनी गॅस चालू होता, ते तंद्रीतच होते, त्यांनी काय केलं, आपल्या अंगावरची साडी घेतली आणि त्या गॅसवरती डायरेक्ट ठेवली आणि पेटायला लागली. बापरे! आणि स्थिर मस्त गंमत बघताय, सुनंदाबाईंची साडी भरभर भरभर पेटायला लागली. आणि सुनंदाबाईच्या तोंडात तो आवाज नाही, नुसती गंमत बघताय. तेवढ्यात त्यांची 10 वर्षाची मुलगी एकदम ओरडली, आई आई, आई, साडी पेटली, साडी पेटली. आणि फटकन पुढे आले आणि तिने त्या आईला जोरात ओढलं दूर, एकदम दूर ओढलं गॅसपासून. अर्धवट साडी जे पेटलेली आहे ना, त्या मुलीने फटाफट फटाफट ताणली. सुनंदा एकदम भानावर आली, अरे कसं का साडी पेटली आणि मला भान कसं राहिलं नाही, कमाले झाला. मग ते साडी वगैरे विझवली, पण सुनंदाबाईंचं अंग थरथर कापत होतं. अरे कसं काय आपलं, आपण स्वयंपाक करताना आपण असं काय केलं, कसं काय आपली साडी पेटली, कसं तरी वाटायला लागलं. स्वयंपाक वगैरे केला, दोघं मुलं होते, मग जेवण वगैरे केलं. संध्याकाळ झाली, शेजारच्या बाईला असंच त्यांनी सांगितलं की वा मी की नाही स्वयंपाक करता करता एकदम साडी पेटली. त्या बाई एकदम घाबरली, ती म्हणे अरे, सुनंदा वहिनींना म्हणाल्या, ताई जरा सांभाळून राहा, आणि तुम्ही कशाला स्वयंपाक करता, तुम्ही एवढं मोठं घर घेतलेलं आहे, तुमची परिस्थिती चांगली आहे, स्वयंपाकीन बाई लावून घ्या, एखादी मोलकरीण लावून घ्या, ठीक आहे. आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी स्वयंपाकीन बाया होत्या, काही घरचे काम करणारे, धुणं भांडे करणारे बाया होत्या, त्यांना विचारलं पण कोणी तयार झालं नाही. नाही आमच्याकडे खूप कामं आहेत, आम्ही नाही येणार, तुम्ही स्पष्ट सांगायचं. मग त्यांनीच सांगितलं की तुम्हाला जर कोणी मिळालं तर पाठवून द्या, कोणीही भेटलं नाही. 2-4 दिवस निघून गेले.
एके दिवशी सुनंदाबाईंना अचानक जाग आली. त्यांनी मोबाईलमध्ये टाईम बघितला, रात्रीचे 1 वाजला होता. आणि सुनंदाबाईंनी उठल्या, स्वयंपाक खोलीत गेल्या, गॅस पेटवला आणि परत त्यांनी काय केलं, परत अंगावरची साडी त्या गॅसवर धरली. पण का कुणास ठाऊक, यावेळेला सुद्धा मुलीला एकदम जाग आली आणि ती ना स्वयंपाक खोलीत आई काय करते, ती एकदम पळत आली आणि एकदम ओरडली. परत आईची साडी पेटलेली, दुसरी साडी पेटलेली, तिने एकदम जोराने तिला बाजूला ओढला आणि ती साडी सुनंदाबाईंनी एकदम शुद्धीवर आल्या. त्यांनी पटकन ती साडी विझवली. अरे दोन वेळेस आपण स्वतःहून साडी कसं काय पेटवली? मुलीने सांगितले, नाही आई, मला एकदम जाग आली, बघते तो स्वयंपाक लाईट चालू, मला वाटलं तू काय कशासाठी आली, मी बघिततो तो एकदम उजेड दिसला. बापरे, आता 10 वर्षाची मुलगी सांगते. रात्रभर सुनंदाबाईंना झोप आली नाही. काय या घरात असं? दुपारच्या वेळेला विचित्र भास व्हायला लागले, कोणी घरात चालतोय. वरच्या मजल्यावर तो भर दुपारीसुद्धा सुनंदाबाईंनी वरती यायला घाबरायच्यात, या घराचे काय भास होत आहेत, कोणतरी चालतोय फिरतोय. मग मुलीला आणि मुलाला घेऊन ते वरती आले, पाहायला कोणीच नाही. वरती आलं का लगेच खाली स्वयंपाकखोलीत भांडण्याचा आवाज ऐकू यायचा, स्वयंपाकखोलीत आवाज यायचा, कुठं बाथरूमला मध्येच नळ सुरू व्हायचे. पटकन तिथे गेले का नळ बंद करावं लागायचं. अरे हे नळ की नाही असे काही ढिले वगैरे असतील, पाण्याच्या फोर्सने ऑटोमॅटिक सुरू होऊन जात असतील. काय करा सुनंदाबाईंना काही समजत होतं ना. 5-6 दिवस गेलेत, अजून मदनलाल भाऊ घरी आले नव्हते. फोन वगैरे करायचे रोज सांगा. मग मुलीने सांगितलं, पप्पा पप्पा आईच्या की नाही 2 वेळेस साडी पेटून गेली आणि आईला भानच नाही. आणि एक वेळेस तर रात्रीच्या वेळेला गेली, स्वयंपाक वगैरे काहीच करत नाही, तरी गॅस पेटवलेला होता आणि मस्त साडी टाकून दिली ती आईने गॅसवरती. बापरे, मदनलाल भाऊ एकदम घाबरले. ते नाही नाही मी घरी येतो. झाला पटकन मदनलाल भाऊ दुसऱ्या दिवशी घरी येऊन गेलेत. काय झालं? तिने सांगितलं की काय माहिती मला काही भानच राहत नाही की कसं काय माझे कपडे पेटून जातात, साडी पेटून जाते स्वयंपाक खोलीत. मदनलाल भाऊंनी विचार केला की नाही नाही जाऊ द्या, एकटे असताना एवढं मोठं घर आहे त्याच्यामुळे यांना भीती वाटत असेल. सुनंदाबाईंनी म्हणाला, बापरे असं काय होतं मला बी समजत नाही, कसं का माझे कपडे पेटून जातात, मी पण रात्रीच्या वेळेला कसं का माझी साडी पेटली झाला. मदनलाल भाऊ मग स्वतः स्वयंपाक करताना समोर थांबायचे, स्वयंपाकाला मदत करू लागायचे, स्वयंपाक करायचे, स्वयंपाक होईपर्यंत ते तिथंच थांबायचे. मग स्वयंपाक झाला का मग कामावर द्यायचं का नाही, त्यांनी रजा टाकून दिली. 5-6 दिवस होऊन गेलेत. मग त्यांनी आजूबाजूला तपास केला, बऱ्याच ठिकाणी तपास केला की स्वयंपाकीन बाई पाहिजे, धुणवाली भांडवाली पाहिजे, घरातलं काम करणारं कोणतरी बा 2 बाया बी लावल्या तरी आपल्याला टेन्शन नाही. अर्धा पगार वगैरे भरपूर होता भाऊंना, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. परंतु त्यांनी नाव सांगितलं, बाया तयार व्हायच्या, पैसे वगैरे सांगायचे, म्हणून विचारायचे तुम्ही कुठं राहता. यांनी पत्ता सांगितला का लगेच मग ते म्हणा नाही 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 आम्ही येणार नाही त्या घरी. अरे त्या घरी काय येणार नाही? पण कोणीच त्यांना उत्तर दिलं नाही की त्या घरी काय येणार नाही. त्यांना असं काय घाबरतं आहे आपल्या घराला आहे. आता कोणीच घरकामासाठी बाई मिळत नव्हती, स्वयंपाकाला बाई मिळत नव्हती, एकदम अस्वस्थ झाले. आता 4-5 दिवस सुट्टी टाकून ते घरीच होते, पण त्यांना कामावर जायला विचित्र लागायचे नाही. असं काय होतं आपल्या मिसेस एकदम 2 वेळेस कसं काय पेटून गेल्या, बरं जाऊ द्या. मग एक दिवशी ते असं सहज अर्जंट काम म्हणून ऑफिसात गेलेत बस, आणि संध्याकाळी त्यांना यायला नेमकं उशीर झाला.
आणि संध्याकाळीच लगेच सुनंदावहिनी स्वयंपाक करत होत्या आणि काय झालं कोणास ठाऊक, सुनंदावहिनीने भांडे वगैरे बाजूला ठेवले, स्वयंपाक वगैरे मुलगा बसलेला होता, मुलगी स्वयंपाक खोलीत बसलेली होती. आता अचानक गॅस पेटलेला आणि सुनंदावहिनी त्या गॅसवरती डायरेक्ट झोपून गेल्यात. बापरे, मुलगी एकदम ओरडली ओरडली आणि तिला धरून पटकन बाजूला ओढला. परत यावड्याला बी कपडे पेटलेत. बापरे, त्यांच्या आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे लोक धावत आले. त्यांनी सुनंदावहिनीला बाजूला नेलं, आग वगैरे विझवली, बाया बिया आल्यात. ते म्हणलं काय करायचं, पण कोणीच बोललं नाही. त्यांनी लगेच मदनलाल भाऊंना फोन केला, ताबडतोब घरी या. मदनलाल भाऊ घरी आलेत. मग त्यांनी सांगितलं, बाबा रे तुम्ही या घरात राहू नका, पटकन घर सोडा आणि चालले जा कुणा. त्यांनी का चाललं जाऊ? अरे बाबा इथं हे वहिनींना किती आता तिसऱ्यांदा झालं स्वयंपाक करता करता पेटून जातं, मग वहिनींची समजत नाही, वहिनींचं कसं काय असं होतो. आता सुनंदा वहिनींना काय समजायचं नाही की असं कसं काय होतो. काही लोक काही बोलले निघून गेले. मग भाऊ घरी होते, त्यांनी पाहिलं, चला बा आता काही इलाजच नाही, आता बायाही मिळत नाही. आपण दोघं टाईम तिला सांगून दिलं की बघा स्वयंपाक खोलीत स्वयंपाक तू करायचाच नाही, मी स्वतः राहील त्या स्वयंपाकाच्या, सकाळ असो संध्याकाळ असो, बस. दुपारी ते लवकर सकाळी निघून जायचे चहा पाणी करून आणि 11-12 वाजेशी वापस यायचे, स्वयंपाक करायचे स्वतः बंद करायचे आणि सांगितलं स्वयंपाक खोलीत तू जायचंच नाही, झालं. परंतु काय कोणास ठाऊक, पण त्या दिवसापासून सुनंदा वहिनींना असे विचित्र वागायला लागल्यात. बडबड करायचा, झोपेतून दचकून उठायचा, मोठमोठ्यानं ओरडायचा. भाऊंना वाटलं की नाही, तिला 3 वेळेस असं एकदम अंगावरचे कपडे पेटून गेले म्हणून तिला असं भीती वाटते, म्हणून असं काय होतं, हिची मानसिक स्थिती काही बरोबर नाही असं वाटतंय. त्यांनी लगेच तिला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी तेच सांगितलं की नाही नाही, नवीन घर आहे आणि एवढं मोठं घर असल्यामुळे तिला एकदम भीती वाटते, तिला असं मोठ्या घरात राहायची सवय नाही, म्हणून तिच्या मनावर परिणाम झालेला दिसतो. झालं. मग तिच्या मानसिक स्थिती ठीक नाही, तिच्यावरती ट्रीटमेंट करावं लागेल. बस ट्रीटमेंट सुरू झाली, औषधी गोळ्या घेतल्या, इंजेक्शन घेतलं, घरी आले. वहिनीने स्वयंपाक करणं सोडून दिलं. बस दोघं टायमाच्या स्वयंपाक करणं, चहा पाणी करणं सर्व मदनलाल भाऊंना सर्व करावं लागायचं. काय करायचं, ड्युटी करायची, घरची बी कामं करायचं. त्यांनी खूप तपास केला, विचारायचं ते सांगायचे इतकं पगार घेऊ तितकं, पण तुम्ही कुठं राहता, काय राहता, यांनी नाव आणि पत्ता सांगतात, कॉलनीचं नाव पत्ता, शांतीनगर प्लॉट नंबर 13 एवढं सांगतात. बरोबर लोक नाही म्हणायचे, काय का त्या 13 आकडा अशुभ असतो म्हणून जरा घाबरत असतील, पण जाऊ द्या, काय करायचं. आजूबाजूच्या लोकांना त्यांनी तपास दिला नाही, बाबा रे घर काही चांगलं नाही आहे, तुम्ही इथं राहू नका, चालले जा दुसरीकडे. त्यांनी विचारलं तुम्ही कितीला घर घेतलं? मदनलाल भाऊ सांगायचीच नाही, नाही जी किंमत आहे तीच दिली मी, 50-60 लाखात तिथच्या वरच तुम्ही दिली असेल. त्यानं हो 60 लाखाला मी घेतलं. बस सर्वांना असंच सांगायचे. सर्वांना आश्चर्य वाटायचे की ते म्हणायचे अहो काय कमाल करता तुम्ही, कशाला घर घेत बसले, अहो लहानसं घर घेतलं असतं त्यापेक्षा कमी किमतीचं, कशाला घर घेतलं, तुमची तर फॅमिली लहान, एवढं मोठं घर कशाला घेतलं. आता भाऊंना असं वाटायचं की बा एवढं मोठं घर आपण जे सांगितलं 25 लाखात घेतलं, त्यांच्या अजून जीववर येईल आणि मग ते आपल्याला आपल्या घरच्या लोकांना जरा घाबरवतील. 8-15 दिवस होऊन गेले, बस सर्व स्वयंपाकाच्या पाण्या सर्व करायच्या. पण वहिनींची तब्येत दिवसेंदिवस बिघडायला लागली, तब्येत खराब व्हायला लागली, बडबड करायच्या, मेंटलसारख्या वागायच्या. बस मग त्यांनी काय केलं, दवाखान्यात गेले, परत डॉक्टरांना सांगितलं. मग डॉक्टर माझे यांची मानसिक स्थिती एकदम बिघडलेली, त्यांना ॲडमिटच करावं लागेल. त्याला ॲडमिट झाले दवाखान्यात, बाहेरून डबे मागून डबे लावून घेतले लागायचे, मुलांचे बी हाल त्यांचे हाल. 15 दिवसानंतर वहिनी घरी आल्या थोड्याशा बऱ्या होऊन. घरी आल्यानंतर परत वहिनी तसेच, काय करायचं कंटाळून गेले मदनलाल भाऊ की बा आपला इतकं छान घर मिळालं, स्वस्तात इतकं पॉश घर मिळालं आणि काय समजत नाही. त्या दिवशी काय झालं, अमावस्या होती आणि सकाळी सकाळी 7 वाजता किचन रूमची लाईन एकदम बंद झाली. त्यांनी खूप प्रयत्न केला, किचन रूममध्ये फ्रीज बंद, सर्व लाईटच कनेक्शन बंद. त्यांनी खूप तपासलं, तिथला फ्यूज होता तो काढला, पाहिला, हे किचन रूमची लाईनच कसं काय गेली, सर्व रूमचं बरोबर होत्या, सर्व लाईट चालू वगैरे. जाऊ द्या, मग दिवसभर त्यांना काही तेवढं लाईटीचं काही आवश्यकता पडली नाही, फ्रीज बंद तर बंद. मग त्यांनी काय विचार केला की काय फॉल्ट आहे नेमकी, ह्या रूमचीच लाईन कशी गेली.
त्यांनी दुपारचा स्वयंपाक केला, जेवण केलं आणि नंतर
ड्युटीवर चालले गेले. संध्याकाळी घरी आले, त्यांना एकदम वाटलं, अरे बापरे, तर स्वयंपाक कसं काय करायचं, किचन रूमची लाईन तर बंद आहे एकदम. 6, 6:30 होऊन गेले होते. आता बापरे, स्वयंपाक करता करता अंधार होईल आणि मग ह्या रूमची तर लाईटच नाही. नाही नाही, ताबडतोब आपण काहीतरी दुरुस्त करायला. पटकन बाहेर आले, पुढे आले. बऱ्याच अंतरावरती काही बरंच शॉपिंग सेंटर होतं, तिथं एक दुकान होती इलेक्ट्रिकचं दुकान. तिथं गेले, त्यांनी सांगितलं की बा आमच्या घरची एक रूमची लाईन बंद झालेली, काय इथं कारागीर वगैरे मिळेल का बघाल का? तर हो, आमच्याकडे भरपूर कारागीर असतात, आम्ही पाठवतो, नाव पत्ता सांगा तुमचा. यांनी त्यांचं नाव सांगितलं, पत्ता त्यांनी सांगितलं शांतीनगर प्लॉट नंबर 13. त्या माणसाने पत्ता लिहिता लिहिता एकदम थांबला, यांच्याकडे एकदम डोळे विस्फारून पडाला, का हो तुम्ही त्या घरात कसं का राहता, कमाल आहे. तर माणसं तुम्ही राहताय अगदी मजेशीर म्हणे हो. मग त्यांनी सांगितलं नाही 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 नाही, त्या घरात की नाही कुठलाच कारागीर येणार नाही, कुठलाच कमाल येणार नाही. कमाल काय अहो, माझ्या स्वयंपाक खोलीतला लाईन चालू नाही, फक्त तेवढीच चेक करायचे, कारागीर पाठवला तर तो लाईनमन बरोबर शोधून काढीन. मग त्या माणसाने सांगितलं माफ करा भाऊ, त्या घरात तुम्ही राहताच कसं काय? अहो त्या घरात कुठलाही कारागीर येणार नाही, एवढंच का तुम्हाला घरातले काम करणार सुद्धा घरगडीसुद्धा मिळणार नाही. बापरे, मदनलाल भाऊंना एकदम आश्चर्य वाटलं, अरे बापरे असं कसं काय, आणि तुम्हाला कसं माहिती? अहो 2 महिने होऊन गेले मी तपास करतो, आम्हाला धुणवाले, भांडेवाले, घरगडी, घरातले काम करणार बा कोणी तयारच होत नाही. मग तर कसं तयार होणार, तुम्ही घर कसं का ते भाड्याने घेतलं? मग भाऊंनी सांगितलं मी भाड्याने नाही, मी विकतच घेतलेलं आहे, मी त्या घरात राहतो आता. बापरे, तो म्हणतो अहो ते घर भुताटकीचे घर आहे ते, आणि तुम्ही कसं काय ते घर घेतलं? बापरे. त्या ऐकताच मदनलाल भाऊंना एकदम अंगावर काटे आलं, शहारे आले. अरे काय होत, काय सांगता तुम्ही? हो. आणि त्या घरात तुम्हाला माहिती आहे का? अहो, ज्या मालकाने घर घेतलं ना, त्या मालकाची पत्नी वेडसर झाली आणि तिने स्वयंपाकखोलीत पेटवून घेतलं. त्याच्यानंतर त्या माणसाने पटकन ते घर सोडलं. त्याच्यानंतर ते घर भाड्याने द्यायला सुरुवात केली. बस एक भाडेकरी आला, 2 महिने होत नाही, ती बाई लगेच ती पण स्वयंपाकखोलीत सिलगून मेली. अशा आतापर्यंत त्या 10 वर्षामध्ये 4 बाया सिलगून मेलेल्या आहेत. बापरे, काय सांगता तुम्ही? हो. आणि एकदा ते तसं प्रकरण झालं का 1-1.5 वर्ष ते घर खालीच राहतो. मग नवीन कोणीतरी येतो बाहेरगावचं बदली होऊन, कोणी त्याला माहीत नसतो तो येतो ना. असं 4 घटना तिथं घडलेल्या आहे बाबा. आणि ते घर तुम्ही विकत घेऊन टाकलं डायरेक्ट. अहो, भाडेकरी नंतर आले, 3 भाडेकरी आले, ते तिघं बाया मेलेले आहेत तिथं. आणि घर मालकीण स्वतः मेलेली ती. आणि तो मालक निघूनच गेला मुंबईला. मैंने सांगितलं, अहो एजंटने तर असं सांगितलं की बा मिसेसची ट्रीटमेंट करायची. तर कशाची ट्रीटमेंट, त्याची पत्नीच वारली, तो मुंबईला राहतो. त्याने दुसरं लग्न केलं का नाही काय माहीत नाही. बरं, मग ते घर विक्रीला काढलेलं आहे, कोणी घर घेत नाही. आणि त्या संध्याकाळ झाली ना, त्या घराकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही. कसं का मग आता काय करायचं, काय करायचं, इलाजच नाही. तुम्ही ते ताबडतोब घर सोडा. मदनलाल भाऊ एकदम भानावर आला. अरे बापरे, अरे मी इकडे येऊन गेलो, आता किती वाजले, 7, अंधार पडतोय. अरे बापरे, ते घरी कोणीच नाही, घरी एकटी मुलं आहे आणि माझी पत्नी. मग त्यानं अहो सांभाळून जा कशाचा. मदनलाल भाऊ एकदम घाबरले आणि पटपट पटपट अगदी वेगाने घराकडे चालत निघाले. आता घर आणि ते शॉपिंग सेंटर अगदी जवळ होतं. 5 मिनटे लागले नाही त्यांना घरी आले. घरी आले, बघतात हॉलमध्ये मुलगी अभ्यास करत बसली होती आणि मुलगा खेळत होता. त्यांनी लगेच विचारलं, अरे मम्मी कुठे तुमची? त्यांना ते काय नाही बेडरूममध्ये झोपलेशीन. हे गेले बेडरूममध्ये, पाहिलं बेडरूममध्ये कोणीच नाही. अरे कुठे गेली शीन? बाथरूमला गेली शीन, टॉयलेटला गेली, वरच्या मजल्यावर गेली. तेवढ्यामध्ये त्यांना किचन रूममध्ये एकदम जाड दिसला. बापरे, मदनलाल भाऊला एकदम अंगाला थरकाप सुटला. लगेच किचन रूममध्ये पळाले, बघतात एकदम घाबरल्यानं गॅस चालू होता आणि त्यांच्या पत्नी सुनंदा वहिनी पूर्ण अंग पेटलेलं होतं, मोठमोठे हसत होत्या. बापरे, भयान चेहरा. ते लगेच बेडरूममध्ये परत आले, चादर घेतली, त्यांच्या अंगावर टाकले, तिचं हसणं आणि हे जे एकदम ओरडणं, वाचवा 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 असं करायला लागले. आणि ते ऐकून मुलं एकदम घाबरले. मुलं आले, मुलं बघतात, मुलं मोठमोठ्या ओरडायला लागले. त्यांच्या आरडाओरडा ऐकून शेजारी पाजारी लगेच धावून आले. संध्याकाळचे 7:30 सुद्धा झाले नव्हते, नुकतेच अंधार वगैरे पडलेला होता. आणि काय बापरे, आग विझवली. गल्लीत गाड्या भरपूर होत्या, 4 व्हीलर. एका माणसाने पटकन गाडी आणली, गाडीत टाकला, दवाखान्यात नेला. दवाखान्यात नेलं, 50%च्या वर भाजलेली होती. कसं काय ते? आणि सुनंदा वहिनी बेशुद्धच होत्या. ते सुनंदा वहिनी घरात स्वयंपाकखोलीत गेल्याच कसे आणि कसं काय पेटवलं? बापरे.
काय करणार, चिंतेत. मग सर्व लोकांनी सांगितलं, अहो आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतं ना, तुम्ही त्या घरात राहू नका. मदनलाल भाऊ म्हणाले, अहो पण तुम्ही मला स्पष्ट सांगायला पाहिजे होतं. अहो मी आज त्या दुकानावर गेलो, त्या दुकानदाराने मला सांगितलं की या घरात असं असं घटना घडलेली आहे. बापरे, कमाल आहे. अरे मग तुम्हाला कसं का माहिती नाही? आम्हाला असं वाटलं तुम्हाला माहिती असून बी तुम्ही घेतलेलं आहे घर न घाबरता, आणि असं तुम्ही घर घेतलं तिथं राहायला आले आणि आम्ही कसं काय तुम्हाला असं एकदम भीती घालणार, म्हणून आम्ही कोणीच बोललो नाही बा कॉलनीतले लोक. बापरे, काय करणार. सुनंदा वहिनी दवाखान्यात ॲडमिट, काही लोक तिथं थांबले दवाखान्यात, परत आलेत. मग शेजाऱ्यांनी म्हटलं की नाही, मुलांना आमच्याकडे ठेवा, आता त्या घरात तुम्ही उघडूच नका, रात्री तर उघडूच नका. बापरे, काय करायचं. अमावस्येचा दिवस, त्या दिवशी यांचं चित्त लागत नव्हतं. दवाखान्यात रात्री 11 वाजले, 12 वाजले, कॉलनीतले 5-6 लोक ते थांबलेले होते दवाखान्यात आणि वहिनी बडबड करायला लागल्या आणि मोठमोठ्या हसायच्या, मध्ये रडायच्या, मध्ये बेसूर आवाज करायच्या, किंचाळ्या मारायच्या. बापरे, पूर्ण दवाखाना रात्रभर दवाखाना होतो. पण नशीब वहिनींचे नशीब चांगलं आणि मदनलाल भाऊंचे बी नशीब चांगलं. आणि रात्रभर कसं तरी डॉक्टरसुद्धा अगदी सावध होते की बा काय होईल ना काय नाही, परंतु काही नाही, हळूहळू प्रकृती सुधारणा व्हायला लागली. बस ट्रीटमेंट चालू. सुनंदा वहिनी 50% जळालेल्या होत्या. डॉक्टर म्हणजे काही घाबरायचे नाही, सर्व जळाला जखमा सर्व दुरुस्त होतील, चांगलं होईल. आता 50% जळाल्यावरती सुनंदा वहिनी वाचतीन कोणालाच वाटत नव्हतं. आणि मग यांनाही माहिती पडलं की आतापर्यंत तिथं इतकं बाया जुळून गेलेल्या आहेत, 4 बाया, आता हिचा बी नंबर, काय करायचं, डोकं चालत नव्हतं. त्यांच्या घरचे लोक पण आले, वहिनीच्या घरचे लोक, यांच्या घरचे लोक सर्व चिंता करू लागले. एक महिना सुनंदा वहिनी दवाखान्यात होती, पण काहीच सुधारणा झाली नाही. मोठमोठ्या ओरडायच्या, बडबड करायच्या, हसायच्यात. आणि दुसऱ्या अमावस्येला मात्र परिस्थिती इतकी नाजूक झाली की सर्वांनी आता आशा सोडली की आता ही वाचणार नाही. आणि झालंच. रात्रीचे 12 साडेबारा झाले असतील. सुनंदावहिनी एकदम मोठमोठ्याने हसायला लागल्या, मध्ये रडायला लागल्या, मग एकदम किंचाळ्या मारायला लागल्या. सर्व दवाखाना एकदम घाबरून गेला. बापरे, काय होईल ना काय नाही याच्या बाईच्या, आता दवाखान्यात ॲडमिट आहे. मोठमोठ्याने आरोड्या मारून तो उठून पडण्याचा प्रयत्न करू लागल्यात. आणि एकदम दुसऱ्या क्षणाला ते एकदम त्यांनी मान टाकली आणि आपला प्राण सोडला. बापरे, सर्वांच्या अंगाला काटा आला. बापरे, काय झालं, काय कोणाचं डोकं चालत नव्हतं. मदनलाल भाऊ ओक्सा बोक्से रडत होते, सर्व रडत होते, त्याच्या घरचे लोक, दोघांच्या घरचे लोक, इलाज नव्हतं. आता मुलांना आजोबा आजी सर्व घरी घेऊन गेलेले होते, कारण इथं वहिनीची ट्रीटमेंट करायची, सर्व घर थांबलं. आणि त्या घराला मात्र कुलूपच ठेवलं होतं. बस हॉस्पिटलमध्ये सर्व थांबायचे, बाहेरून मिसायचे, बस. मग काय करणार, इलाजच नव्हता. मदनलाल भाऊंना ते घर विकल्याशिवाय पर्याय नाही. आता कोण घेणार, इतक्या बाया तिथं वारल्यात, कोण घेणार होतं ते घर, भुताटकीचे घर.
खूप मोठं दुःख झालं, इलाजच नव्हता. त्यांना पश्चाताप झाला की खरंच घर घेताना शेजारी पाजारी सर्वांना आधी चौकशी करायची, तपास करायचा आणि मगच घर घ्यायचं, की घर इतक्या वर्षापासून घर का बंद आहे, का विक्रीला काढलं, आजूबाजूचा तपास केल्याशिवाय खरं कारण समजत नाही. मला काही कारण सांगू शकतो. मदनलाल भाऊंना स्वस्तात घर मिळालं, पण फार फार मोठी किंमत त्यांना मोजावी लागली. सुनंदावहिनी त्यांना कायमच्या सोडून निघून गेल्यात या दुनियेतून. ते घर अजूनही कुलूप लावून बंद पडलेलं कॉलनी, एवढी पॉश कॉलनी, पण त्या घरात कोणी ढुंकूनही पाहत नाही संध्याकाळचे. भुताटकीचे घर म्हणून ते अजूनही प्रसिद्ध आहे. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.